आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओमध्ये जरूर बनू राहा मित्रांनो. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ थोडीफार माहितीशीर वाटली, थोडी महत्त्वाची वाटली, तर तुम्ही ती लाईक करू शकता आणि तुमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना ती शेअर करू शकता. तर मित्रांनो, आपण सर्वात पहिले पाहणार आहोत की पंचायत समिती योजना म्हणजे काय? पंचायत समिती योजनेचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर नागरिकांना विविध शासकीय योजनांचा थेट लाभ मिळवून देणे. म्हणजेच की महाराष्ट्र शासनाने ज्या काही योजना काढल्या आहेत त्यांचा थेट लाभ नागरिकांपर्यंत पोहोचला पाहिजे. योजनेमध्ये पशुसंवर्धन विभाग, महिला व बाल कल्याण विभाग, कृषी विभाग, समाज कल्याण विभाग या सगळ्या विभागांच्या योजना आहेत ना, त्या समाविष्ट असणार आहेत. राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण पंचवीस हजार कोटी रुपयांचा निधी जो आहे ना यावर्षी मंजूर करण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर आता आपण पाहूया की प्रत्येक विभागामध्ये कोणत्या योजना राबविण्यात येणार आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय लाभ मिळणार आहे. तर बघा, पशुसंवर्धन विभाग योजनेअंतर्गत जे लाभ तुम्हाला मिळणार आहेत त्याच्यात बैलजोडी खरेदी करण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान. जर तुम्हाला बैलजोडी खरेदी करायची असेल तर पंचायत समिती योजनेच्या अंतर्गत तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनुदान जे आहे ना ते दिलं जातं. तसंच गाय म्हैस खरेदी करण्यासाठी पन्नास टक्के अनुदान दिलं जातं. ते मैत्रीण योजनेअंतर्गत राबवण्यात येतं. गाय गोठा जर तयार करायचा असेल, एखादा गोठा तुम्हाला जर बनवायचा असेल तर पंधरा हजार रुपये रोख रक्कम तुम्हाला पुरवण्यात येते. ते अर्थसहाय्य तुम्हाला केलं जातं पंचायत समितीमार्फत. कुक्कुटपालनासाठी तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनुदान जे आहे ना ते दिलं जातं. आता पाहूया आपण महिला आणि बाल विकास योजनेअंतर्गत तुम्हाला काय लाभ मिळणार आहेत. अठरा वर्षील ग्रामीण महिलांना चार चाकी वाहन खरेदीसाठी प्रशिक्षण किंवा परवाना मिळवण्यासाठी तीस हजार रुपये रोख रक्कम दिली जाते. जर तुम्हाला चार चाकी वाहन विकत घ्यायचं असेल, तुमचं वय अठरा वर्षाच्या वर असलं पाहिजे, तुम्ही ग्रामीण महिला असलं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला तीस हजार रुपये रोख रक्कम दिली जाते. त्यामध्ये तुम्ही चार चाकी वाहन विकत घेऊ शकता, प्रशिक्षणासाठी जे ट्रेनिंग सेंटर आहे तिथे क्लासेस लावू शकता आणि परवाना काढण्यासाठी जी तुम्हाला फीस द्यावी लागते ती तुम्ही भरू शकता. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले योजना अंतर्गत इयत्ता सातवी ते बारावी शिकणाऱ्या मुलींना शिक्षण व संगणक प्रशिक्षणासाठी चार हजार रुपये अनुदान दिले जाते. दिव्यांग व्यक्तीसाठी झेरॉक्स मशीन खरेदीसाठी अनुदान दिले जाते. जर तुम्ही दिव्यांग व्यक्ती असाल आणि तुम्हाला एक छोटासा धंदा चालू करायचा आहे शाळेसमोर किंवा कॉलेजसमोर जिथे झेरॉक्स काढले जातात जास्त करून, तर तिथे झेरॉक्स मशीन जर तुम्हाला खरेदी करायची असेल ना, तर त्यासाठी तुम्हाला अनुदान दिले जातं. बारावी नंतर उच्च शिक्षणासाठी पाच हजार रुपये आर्थिक सहाय्य केलं जातं. त्याचबरोबर M S C I T course लावण्यासाठी मुला-मुलींना, ह्यामध्ये बघा तुम्ही जर मुलगा असाल किंवा मुलगी असाल, दोघांनाही तीन हजार रुपये थेट खात्यात रक्कम पाठवली जाते, ते पण डी बी टी मार्फत. म्हणजे तुमचं एक अकाउंट असतं ज्याच्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तुम्हाला तीन हजार रुपये दिलं जातं. महिलांना व्यवसाय व जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी साडेबारा हजार रुपये अनुदान केलं जातं. घरगुती पीठ गिरण जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नव्वद टक्के अनुदान त्यामागे तुम्हाला दिलं जातं. म्हणजेच एखादी घरगुती पिठाची गिरण तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्याचे नव्वद टक्के रक्कम ही तुम्हाला पंचायत समितीमार्फत दिले जाते आणि दहा टक्के रक्कम तुम्हाला फक्त भरावी लागते.
तसेच शिलाई मशीनसाठी सुद्धा तुम्हाला नव्वद टक्के अनुदान मिळते. शाळेत जाणाऱ्या मुलींना सायकल खरेदी करण्यासाठी चार हजार रुपये रोख रक्कम डीबीटी मार्फत दिली जाते. आता आपण पाहूया कृषी विभाग योजना अंतर्गत काय लाभ आपल्याला मिळणार आहेत. पाच एच पी डिझेल पंप खरेदीसाठी अनुदान दिले जात आहे. वीस किलो क्षमतेचं प्लास्टिक किट खरेदीसाठी आर्थिक सहाय्य केले जात आहे. ताडपत्री खरेदी करण्यासाठी अनुदान मिळते आहे. बोरवेलसाठी खोदकाम, जुनी किंवा नवीन विहीर खोदकाम, पीव्हीसी पाईप खरेदीसाठी अनुदान दिले जात आहे. म्हणजेच बोरवेलसाठी जे खोदकाम आपण करतो किंवा जुनी किंवा नवीन विहीर जर असेल त्याच्यासाठी जे खोदकाम असणार आहे त्याच्यासाठी आणि पीव्हीसी पाईप विकत घेण्यासाठी, खरेदी करण्यासाठी अनुदान जे आहे ना ते दिले जात आहे. ट्रॅक्टर, बॅटरी, स्वयंचलित अवजारे, रोटर खरेदीसाठी आर्थिक सहाय्य केलं जातं. वीस लिटरपेक्षा जास्त क्षमतेच्या सोलर यंत्रणेसाठी अनुदान जे आहे ना ते पंचायत समिती देत आहे. आता आपण पाहूया की या सर्व योजना ज्या राबवण्यात येत आहेत त्यांच्यासाठी लागणारी कागदपत्र काय असणार आहेत. तुम्ही कुठली कागदपत्र तुमच्याकडे असली पाहिजेत जेणेकरून या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकाल. आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, email I D, mobile number, Aadhaar link असलेलं bank passbook, passport size photo, सात बारा किंवा आठ अ उतारा किंवा पटवारीकडून घेतलेला दाखला, वयाचा दाखला, अपंग असल्याचं प्रमाणपत्र, जर तुम्ही अपंग असाल तर त्याचं प्रमाणपत्र आणि हमीपत्र. तर ही कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत. जर ह्यातले एखाद दुसरं कागदपत्र जर तुमचं बनलं नसेल तर त्वरित ते तुम्ही बनवून घ्या. जसं की ईमेल I D जर तुमचा नसेल तर तो बनवून घ्या. आधार लिंक असलेलं बँक पासबुक म्हणजेच की तुमचं अकाउंट जे आहे ते आधारला लिंक असलं पाहिजे. रहिवासी दाखला, परत त्याच्याबरोबर जर तुमचं वयाचा दाखला नसेल तुमच्याकडे तर तो काढून घ्या आणि अपंग जर असाल तर त्याचं प्रमाणपत्र जर बनवून नसेल घेतलं ते बनवून घ्या. तर बघा मित्रांनो, या सगळ्या ज्या योजना आहेत त्यांचे एक एक करून आता अर्ज पंचायत समितीमार्फत येत आहेत. काही अर्ज ऑनलाईन भरायचे आहेत तर काही अर्ज ऑफलाईन भरायचे आहेत. तर जे अर्ज ऑनलाईन भरायचे आहेत आणि ऑफलाईन भरायचे आहेत त्यांचे अर्ज करण्याची प्रक्रिया, अर्ज कसा करायचा, लागणारी कागदपत्र काय आहेत, ह्याची पूर्ण जी माहिती आहे ना ती मी प्रत्येक योजनेसाठी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक